गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे हे एकोणचाळीसवे प्रवचन पुष्प आहे. ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आपण ठेवले आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. मागील अडतीसाव्या प्रवचन पुष्पात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला मनुष्य कर्माशिवाय का जगू शकत नाही आणि मनुष्याने स्वधर्माचे पालन, स्वधर्माची आज्ञा पाळणे का आवश्यक आहे ह्याचे श्रवण घडवले होते. आजच्या एकोणची एकोणचाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण ब्रह्मदेवाने ह्या विश्वाला, ह्या विश्वातील प्रत्येक वस्तूला कोणती सूचना केली आहे आणि खरा कर्मयोगी म्हणजे कोण ह्याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. दररोज प्रमाणे ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला, आजच्या अर्जुनाला कोणता संदेश देत आहेत हेही आपण अध्ययन रूपी श्रवणाद्वारे समजून घेऊयात. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर गुरु शिष्याचा मधुर संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला एक एक उपदेश सूचना करत आहेत आणि अर्जुनाचा आत्मविश्वास बळावण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रयत्नांची पराकाष्ठाच जणू काही त्यांनी केलेली आहे. अर्जुनाचा आत्मविश्वास वाढताना दिसत आहे. अर्जुन अंतर्बाह्य आनंदीही थोडा दिसतो आहे, स्थिर झालेला दिसतो आहे, शांत झालेला दिसतो आहे. आणि हे पाहून भगवान श्रीकृष्णांच्या मनामध्ये आनंद निर्माण झाला आहे. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला संवाद साधण्याचा प्रयत्न आता करणार आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, ब्रह्मदेवाने जेव्हा ह्या सृष्टीची निर्मिती केली तेव्हा ती निर्मिती तीन अवस्थांमध्ये असते. पहिली अवस्था म्हणजे उत्पत्ती, दुसरी अवस्था स्थिती आणि तिसरी अवस्था म्हणजे लय. या तीन अवस्थांना आपण उत्पत्तीला निर्मिती म्हणू शकतो, स्थितीला जीवन म्हणू शकतो आणि लयाला विनाश किंवा मृत्यू म्हणू शकतो. अर्जुना, जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी ह्या सृष्टीची निर्मिती केली, ह्या विश्वाची निर्मिती केली, तेव्हा त्यांनी ह्या विश्वामध्ये सजीव आणि निर्जीव अशा दोन वस्तू निर्माण केल्या. सजीवांना आपण प्राणी, कीटक, किडा, मुंगी, जलचर, उभयचर असे विविध नावाने संबोधतो. निर्जीव वस्तूंना आपण पृथ्वी, दगड, पाणी, वायू अशा विविध नावांनी संबोधतो. पण जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला हा संवाद सुरू केला तेव्हा त्यांना हेही सांगितले की ब्रह्मदेवाने ह्या प्रत्येक सजीव वस्तूला आणि निर्जीव वस्तूला एक स्वधर्म नेमून दिला आहे.
निर्जीव वस्तूचे स्वधर्म याचे उदाहरण द्यायचे असेल तर पाण्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवाहात राहणे, तहान भागवणे हा पाण्याचा स्वधर्म आहे. वायूचा स्वधर्म प्राण निर्माण करणे, दगडाचा स्वधर्म घरांची निर्मिती करण्यामध्ये मदत करणे, तोच स्वधर्म लाकडाचा देखील आहे, वृक्षाचा देखील आहे. वृक्षाचा स्वधर्म फुले निर्माण करणे, फळे निर्माण करणे, अशा विविध सजीव आणि निर्जीव वस्तूंना त्याचा स्वधर्म ब्रह्मदेवाने त्यांची निर्मिती करतानाच नेमून दिला आहे. आणि हे प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तू त्यांचा स्वधर्माचे पालन काटेकोरपणे करत असतात अर्जुना. त्याप्रमाणेच मनुष्यालाही स्वधर्म निवडून दिला आहे अर्जुना. मनुष्याचा स्वधर्म म्हणजे त्याला जन्मापासून मिळालेले कर्म आणि त्याने सावधपणे निवडलेले स्वकर्म, नियत कर्म व स्वकर्म प्रामाणिकपणे करणे हा मनुष्याचा स्वधर्म आहे अर्जुना. आणि ह्या स्वधर्माचे पालन करणे हे तितकेच आवश्यक आहे जितके इतर प्राणी, इतर निर्जीव वस्तू त्यांच्या स्वधर्माचे पालन करतात अर्जुना. ब्रह्मदेवाने मनुष्याला एक विशेष सूचना केली आहे अर्जुना, आणि ती म्हणजे जर मनुष्याने त्याच्या स्वधर्माचे पालन केले, नियत कर्म व स्वकर्म प्रामाणिकतेने, शुद्धतेने, पवित्र भावाने, सद्भावाने, निरपेक्षतेने केले तर त्याला भगवंताची वेगळी पूजा करण्याची आवश्यकता नाही अर्जुना. त्याचे स्वकर्म, त्याचे नियत कर्मच तो पूजा समजून, प्रार्थना समजून करू शकतो अर्जुना. ही विशेष सूचना जणू काही ब्रह्मदेवाने मनुष्याला नकळतपणे केलेली आहे अर्जुना. संत ज्ञानेश्वर माऊली स्वधर्माला यज्ञाची उपमा देतात आणि कर्माला त्या यज्ञामध्ये असलेल्या अग्नीची उपमा देतात.
माऊली म्हणतात, तुमच्या कर्माला त्या यज्ञातील पवित्र अग्नी आहे जो सदैव धगधगता राहिला पाहिजे असे समजा आणि तुमचे कर्म करा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अरे ब्रह्मदेवाने जी विशेष सूचना तुला, अर्जुनाला, मनुष्याला केलेली आहे ती सूचना म्हणजे नियत कर्म व स्वकर्म. माझी पूजा म्हणजे भगवंताची पूजा समजून करा. आणि तुझे नियत कर्म आणि स्वकर्म एकच आहे अर्जुना, आणि ते म्हणजे युद्ध कर्म. ते युद्ध कर्म तू एक पूजा समजून कर अर्जुना. आणि ही ब्रह्मदेवाची विशेष सूचना विश्वाला देखील आहे, प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूला आहे, तशीच ती तुला देखील आहे अर्जुना. तुझे युद्ध कर्म करण्यास तयार हो, उठ, उभा राहा, तुझे शस्त्र उचल, स्वधर्माचे पालन कर. आणि ब्रह्मदेवाने जी सूचना तुला देखील केलेली आहे त्या आज्ञेचे, त्या सूचनेचे पालन कर अर्जुना. अर्जुन भगवान श्रीकृष्णांचे हे प्रवचन स्थिर व शांत चित्ताने ऐकत आहे आणि आपणही त्याचे श्रवण स्थिर व शांत चित्ताने करत आहोत. पुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला खरा कर्मयोगी म्हणजे कोण ह्याचे श्रवण घडवत आहेत, तेही आपण शांत व स्थिर चित्ताने समजून घेऊयात. खरा कर्मयोगी कोण व त्याची लक्षणे कोणती हे जरा नीटपणे समजून घे अर्जुना. जो मनुष्य त्याच्या हृदयामध्ये सदैव सत्वगुणांचा विकास करतो तो खरा कर्मयोगी आहे अर्जुना. जो मनुष्य चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जीवन जगत असताना सदैव आत्मानंदामध्ये, आत्मसुखामध्ये, स्वानंदामध्ये रममाण असतो, अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, प्रसन्न, विनम्र, विवेकी, प्रेमळ व करुणामयी जीवन जगत असतो, तो मनुष्य खरा कर्मयोगी आहे अर्जुना. तो इतर मनुष्याप्रमाणेच बाह्य स्तरावर सर्व कर्म करत असतो, शारीरिक कर्म करत असतो, पण शरीराच्या लालसेकडे, इंद्रियांच्या लाडाकडे तो फारसे लक्ष देत नाही. तो खरा कर्मयोगी आहे अर्जुना.
त्यामुळे असा खरा कर्मयोगी इंद्रियांचा व इंद्रियांच्या विषयांचा स्वामी बनतो अर्जुना. तो मनुष्य, तो कर्मयोगी प्रत्येक कर्म कर्मफळापासून, कर्माच्या परिणामापासून अलिप्त राहून करत असतो अर्जुना. ज्या क्षणी जे कर्म करणे योग्य आहे ते कर्म तो कर्मयोगी अलिप्तपणे करत असतो अर्जुना. संत ज्ञानेश्वर माऊली अशा खऱ्या कर्मयोग्याची एक सुंदर उपमा देतात आणि त्याचे वर्णन करतात. माऊली म्हणतात, जसे कमळ एका तळ्यामध्ये उगवते, त्या तळ्यामध्ये कमळाच्या खाली चिखल असते, पाणी असते, पण कमळ त्या चिखलाचा, पाण्याचा स्पर्श कधीही स्वतःला होऊ देत नाही. त्याचप्रमाणे खरा कर्मयोगी त्याचे कर्म प्रामाणिकपणे, शुद्धतेने, पवित्रतेने करतो, पण कर्मफळाचा चिखल तो स्वतःला कधीही लावून घेत नाही, असे माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. असा खरा कर्मयोगी विकारांपासून, वासनेपासून, द्वेषापासून, अहंकारापासून सदैव अत्यंत दूर असतो अर्जुना. त्याला कोणत्याही विकारांचा कधीही त्रास होत नाही. तो बाह्य स्तरावर अगदी सामान्य सर्वांसारखाच दिसत असतो, पण त्याच्या चैतन्यामध्ये एक दैवी संचार झालेला असतो. त्याचा अनुभव फक्त तो स्वतः घेत असतो. त्याचा लवलेश देखील इतरांना, जवळपासच्या लोकांनाही देखील कधी समजत नसतो अर्जुना. तो खरा कर्मयोगी आहे. खरा कर्मयोगी अपेक्षेपेक्षा खूप जास्त जीवन, आयुष्य जगतो आणि त्याच्या कर्माचे प्रत्येक जण खूप कौतुक करत असतात. असा हा खरा कर्मयोगी असतो अर्जुना. त्यामुळे तू देखील त्या खऱ्या कर्मयोग्यासारखा दृढ, स्थिर, शांत मनाने तुझे युद्ध कर्म कर, अलिप्तपणे युद्ध कर्म कर. तुझ्या कर्मेंद्रियांना त्यांचे कर्म करू दे अर्जुना. अशा प्रकारची विनवणी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला परत एकदा करतात आणि आठवण करून देतात की तुला युद्ध कर्म करणे हे आवश्यक आहे, कारण मनुष्य कर्माशिवाय जगू शकत नाही, कर्माला टाळू शकत नाही आणि कर्मापासून लपून राहू शकत नाही.
अशा प्रकारचा उपदेश द्वापार युगातील अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण करतात. ह्या प्रवचन पुष्पाच्या माध्यमातून आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहेत की प्रत्येक मनुष्याने अलिप्तपणे, दृढ, स्थिर व शांत चित्ताने प्रत्येक कर्म केले पाहिजे आणि तोच मनुष्य खरा कर्मयोगी ठरू शकतो. हा संदेश आजच्या प्रवचन पुष्पाचा आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय कर्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील चाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण अलिप्त कृतीचे फळ कोणते आहे आणि स्वधर्माचे पालन करण्याचे फायदे कोणते आहेत ह्याचे श्रवण करणार आहोत. आज परत एकदा आपण वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले, त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.